नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर उद्या अठरा ऑगस्ट वार सोमवार आणि उद्या आलेली आहे श्रावण महिन्यातील शेवटचा सोमवार. शिवमूठ कोणती आहे? तर या दिवशी भगवान शिवांची पूजा केली जाते. देवाचे देव महादेव यांना प्रसन्न करणे हे सर्व देवतांमध्ये सर्वात सोपे आहे. हे सर्वज्ञात आहेत. महादेव त्यांच्या भक्तांच्या भक्तीपासून कधीही मागे हटत नाही, परंतु ते लवकर प्रसन्न होत असतात. शिवभक्तांना महादेव यांना काय आवडते? असं म्हटलं जाते की हिंदू धर्मामध्ये महादेवाला देवाचे देव मानले गेलेले आहेत. धार्मिक ग्रंथामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की महादेवाला देवाचे देव देखील म्हटले जाते. धार्मिक मान्यतेनुसार असं म्हटलं जाते की महादेवाची पूजा केल्याने तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर होण्यास मदत होत असते. असं म्हटलं जाते की महादेव आपल्या भक्तांच्या भक्तीमुळे लवकर प्रसन्न होतात. महादेवाला भोलेनाथ महादेवाला भोलेनाथ देखील म्हटलं जाते. त्यांच्या भक्तांची सर्व इच्छा पूर्ण करत असतात. तर महादेवाची पूजा केल्यामुळे ते लवकर प्रसन्न होतात आणि भक्ताला आशीर्वाद प्राप्त करून देत असतात. महादेवाच्या आशीर्वादामुळे अनेक भक्तांची प्रगती होते. महा महादेवाचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी अनेक भक्त सोमवारी व्रत करून मंदिरामध्ये पूजा करण्यासाठी जात असतात. सोमवारी व्रत केल्यामुळे तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर होतात आणि तुम्हाला महादेवाचा आशीर्वाद प्राप्त होतो. महादेवाला देवाचे देव मानले गेलेले आहेत, त्यामुळे विधीनुसार भक्ती केल्यामुळे जीवनातील सर्व अडथळे दूर होण्यास मदत होत असते. कारण सोमवारचा दिवस जो आहे हा महादेवाला समर्पित आहे. सोमवारी महादेवाची पूजा केल्यामुळे तुमच्या सर्व समस्या ह्या दूर होतात, म्हणून हा दिवस खूप शुभ मानला जातो. तर आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगत असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये अत्यंत प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. म्हणून उद्या शेवटच्या चौथ्या श्रावण सोमवारी आपल्याला अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा उपाय केल्याने तुमच्या एखादा शत्रू गुपित असेल तर कोणत्याही परिस्थितीमध्ये तो तुम्हाला माफी मागण्यासाठी घरामध्ये येईल आणि सात पिढीचे दुःख, त्रास, नकारात्मकता ही कमी होईल. तर चोवीस तासामध्ये घराची, मुलाची, पतीची प्रगती व्हायला लागेल. घरातील अडचणी, विघ्न हे दूर होतील. नजरबाधा, साडेसाती ही दूर होईल. असा प्रभावी उपाय आहे हा आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र लिहायला विसरू नका. तर पहा, जेव्हा आपण देवाची पूजा अर्चना करत असतो तेव्हा दिवा लावत असतो, कारण दिव्याला तेजाचे आणि ज्ञानाचं प्रतीक म्हणून ओळखलं जाते. प्रत्येक पूजेमध्ये पहिल्यांदा दिवा लावला जातो, त्यानंतर देवाची पूजा होते. तर वास्तुशास्त्रामध्ये दिव्याला सकारात्मक लहरी प्राप्त करून देणारे आणि लक्ष्मी देवीचं प्रतीक म्हणून ओळखले जाते.
आणि कणकेच्या दिव्यामध्ये सात्विकता भरपूर असते, म्हणून काही ठिकाणी कणकेचे दिवे देखील लावले जातात व घरातील सर्व नकारात्मकता, दारिद्र्य दूर करण्याचे प्रतीक म्हटले जाते. म्हणून एक दिव्याला जर आपण देवाला हा दिवा म्हणून एक दिवा जो आहे हा देवाला लावून आपल्या जीवनातील सर्व दारिद्र्य, कर्ज, गरिबी दूर होते आणि मुलांची पाहिजे त्या क्षेत्रामध्ये एवढी प्रगती व्हायला लागते की त्यांना नोकरी किंवा अभ्यासात मन लागत असते. का कारण या दिव्यामध्ये ज्या सकारात्मक लहरी निघत असतात त्या आपल्यासाठी खूप शुभ म्हटल्या जातात. म्हणून हा उपाय तुम्हाला श्रावण महिन्यामध्ये चौथ्या सोमवारी सकाळीच करायचा आहे. तर तुम्ही सकाळी सात वाजतापासून तर साडेदहा वाजेपर्यंत हा उपाय करू शकता. तर सोमवारी हा दिवा लावायला वास्तुशास्त्रामध्ये अनन्यसाधारण असं महत्त्व दिलं गेलेलं आहे. तर पहा, उपाय हा आपल्याला का करायचा आहे? तर पहा, आपल्या घरात एखादी व्यक्ती येते तेव्हा आपल्या घराला नजरदोष, नजरबांधा लावत असते. आपल्या घरातील पतींना व मुलांना खूप नजर लागलेली असते. वारंवार लहान मुलांना व पतींची प्रगती जी आहे तर आपल्या घरातील लहान मुले जे आहे ते चिडचिड करायला लागतात. पतीची प्रगती होत नसेल, घरामध्ये खूप वाद होत असेल तर आपल्या घरात लक्ष्मी स्थिर राहत नसेल, सतत त्रास, दुःख, शारीरिक व मानसिक त्रास तुम्हाला जाणवत असेल, तुमच्या घरामध्ये कर्ज जे आहे ते बरेच जणांचं वाढलेलं आहे, ते कमी व्हावं त्यासाठी हा उपाय खूप प्रभावी म्हटला जातो. तर पहा, आपल्या बाजूला काही असे व्यक्ती असतात, त्यांच्या मनामध्ये काय असते हे आपल्याला माहीत नसते. काही जळाऊ प्रवृत्तीचे व्यक्ती असतात, आपलं चांगलं झालेलं त्यांना बघवत नाही. तर पहा, समोर आपल्याला चांगलं बोलत असतात परंतु मनामध्ये काय आहे किंवा काहीतरी वेगळं असतं आणि आपल्या कोणत्याही बाबतीत वाईट व्हावं त्याकरिता ते प्रयत्न करत असतात त्याकरिता ते प्रयत्न करत असतात. म्हणून असे काही दोष असतात ते आपल्याला लागत असतात, जसं की शत्रुत्रास, नकारात्मकता, नजरबांधा, वास्तुदोष लागत असतात. जसं की शत्रुत्रास लागत असतो म्हणून आपल्या घरात समस्या येतात, त्यासाठीच असा एक दिवा आपल्या घरात लावायचा आहे, त्यामुळे सर्व दोष नाहीसे होतात. हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक रुईचं पान जे आहे ते लागणार आहे. जर तुमच्या जवळपास रुईचं पान असेल किंवा झाड असेल तर रुईचं पान घरामध्ये घेऊन यायचं आहे. या झाडाला सर्वात प्रथम आपल्याला पाणी घालायचं आहे आणि त्यानंतर हे पान तोडायचं आहे. तर पहा, या झाडाचं पान जे आहे या पानाला खूप महत्त्व दिले गेलेलं आहे. या झाडामध्ये साक्षात देवतत्व असते.
या झाडामध्ये साक्षात देवी देवतांचे तत्व असते. सर्व देवतांचा या झाडामध्ये वास असतो. या झाडांची पूजा अर्चना केल्याने देवी आणि देवता लवकर प्रसन्न होत असतात. पहा, शनी आणि मारुती रायाला दर शनिवारी अकरा रुईच्या पानाचा हार अर्पण करावा. त्यामुळे सर्व शनी व साडेसाती राहू केतूचा त्रास दूर होत असतो. कारण रुईचं झाड हे सर्व घरातील नकारात्मकता, दुःख, त्रास दूर करण्यासाठी खूप महत्त्वाचा आणि प्रभावी उपाय म्हटला जातो. म्हणून शनिवारी शनिदेवाला आणि मारुती रायाला हे पानं अर्पण केल्याने सर्व त्रास, संकट दूर होतात. या झाडाच्या मुळ्यामध्ये गणपती निवास करत असतात आणि पानामध्ये साक्षात माता लक्ष्मी वास करत असते. म्हणून काय करायचं आहे, सोमवारी महादेवाच्या पूजेमध्ये नैवेद्य ठेवायचा आहे आणि त्यानंतर बेलपत्र, भांग, शिवपूजेत पाणी, दूध, दही, मध, तूप, अत्तर, चंदन, केसर ठेवायचं आहे. भांग खूप महत्त्वाचं म्हटलं जाते. सर्व अन्नपदार्थ शिवाला खूप प्रिय आहेत. या गोष्टींना शिवलिंगाला आपल्याला अर्पण करायचं आहे, म्हणजेच अभिषेक करायचा आहे. असं म्हटलं जाते की महादेव लवकर प्रसन्न होत असतात आणि भक्तांच्या सर्व इच्छा मनोकामना हे पूर्ण होत असतात. म्हणून या दिवशी काय करायचं आहे, या रुईचं एक पान घरामध्ये घेऊन यायचं आहे आणि स्वच्छ पाण्याने किंवा गंगाजलाने साफ करून घ्यायचं आहे. त्यानंतर याला आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. एखाद्या खलबत्त्यामध्ये करू शकता किंवा मिक्सरमध्ये केलं तरीही चालेल, कारण या पानाचा जो अर्क आहे तोच आपल्याला लागणार आहे. दोन किंवा चार थेंब लागणार आहेत. त्यानंतर इथे आपल्याला एक शुद्ध असा कणकेचा किंवा साधा दिवा जो आहे, मातीची पंती देखील तुम्ही इथे घेऊ शकता. त्यानंतर यामध्ये दोन वाती किंवा फुलवात आपल्याला टाकायची आहे. तुम्हाला जे जमेल ते तुम्ही टाकू शकता, कारण दोन वाती शिवांचं प्रतीक म्हणून ओळखलं जाते, त्यामुळे दोन वाती टाकायच्या आहेत. त्यानंतर यामध्ये गाईचं शुद्ध तूप टाकायचं आहे. त्यानंतर या दिव्यामध्ये चिमूटभर आपल्याला काळे तीळ जे आहे ते टाकायचं आहे. त्यानंतर दोन किंवा पाच थेंब जे आहे रुईच्या पानाचा रस यामध्ये टाकायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये आपल्याला या दिवशी जे जवस आहे तर ते ठेवायचे आहे, कारण या दिवशी शिवमूठ जी आहे ती जवस आहे. मूठभर शिवमूठ जे आहे ते अर्पण करायचे आहे. अर्पण करता वेळेस आपल्याला पाणी हातामध्ये घ्यायचं आहे आणि नंतर जवस घ्यायचे आहे आणि त्यानंतर अर्पण करायचं आहे. आणि जवस ज्या प्लेटमध्ये ठेवलेले आहे त्या जवसवर आपल्याला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. सर्वात प्रथम आपण जिथे पूजा करणार आहोत महादेवाची पिंड ठेवलेली आहे. तुम्ही फुले त्याचबरोबर विधिपूर्वक पंचोपचारी पूजा केलेली आहे. तिथे आपल्याला शुद्ध तुपाचा दिवा लावून त्यानंतर अभिषेक आणि बेलपत्र अर्पण करायचं आहे. त्यानंतर आसनवर आपल्याला बसायचं आहे. त्यानंतर आपल्याला जो अकरावा अध्याय आहे शिवलीला अमृत याचं अध्यायाचं पठण जे आहे ते बसून घरामध्ये करायचं आहे. त्यानंतर तर या अध्यायाचं पठण आपल्याला करायचं आहे.
त्यानंतर महामृत्युंजय या मंत्राचा एक वेळा जप करायचा आहे. त्यानंतर दोन्ही हात जोडायचे आहे आणि भगवान शिव यांना प्रसन्न करण्यासाठी त्याचबरोबर आपल्या मनातील जी काही इच्छा आहे, साडेसाती चालू असेल, दुःख असेल, अडचणी असेल किंवा घराला नजर लागलेली असेल, शत्रुपीडा तयार झालेली असेल, सर्व समस्येचं निवारण होण्यासाठी भगवान शिव यांना प्रार्थना करायची आहे. अशा पद्धतीने हा दिवा लावल्याने घरात सकारात्मक लहरी प्राप्त होत असतात. दिव्याने महादेवाची पूजा केली जाते आणि दिव्याने ओवाळून आरती केली जाते. अशा पद्धतीने हा दिवा लावून अखंड दिवा जो आहे हा चालू दिवसभर ठेवायचा आहे. या दिव्याच्या तेजाने आपल्या घरातील सकारात्मक लहरी प्राप्त होत असतात, म्हणून हा दिवा लावून पहा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.